बघा गणित काय दिलेलं आहे, दोन शहर A व B एकमेकांपासून तीनशे साठ किलोमीटर अंतरावर आहे. एक कार A पासून B पर्यंत चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने जात व परतीचा प्रवास साठ किलोमीटर प्रति तास वेगाने करते, तर त्या कारचा सरासरी वेग किती? आता तुम्हाला इथे एक गोष्ट सांगतो मी, ठीक आहे, एक मोस्ट इम्पॉर्टंट हिंट. जर एखादी कार सेम अंतर गेली आणि तेवढंच अंतर वापस आली किंवा परत पुढे तेवढंच अंतर गेली, समजा इथे तीनशे साठ आहे असं नका समजू, साठ आहे, तीनशे साठ आहे असं समजा की इथे तीस किलोमीटर गेली, परत पुढे तीस किलोमीटर गेली, ठीक आहे, हे दोन्ही अंतर गेली ती, तर ह्याच्यामध्ये सरासरी वेग काय येणार आहे? तर तो तुमच्या अंतरावरती कधीच डिपेंड नसतो. जर अंतर सेम असेल, जाण्याचं येण्याचं किंवा दोन्ही टप्प्यातले अंतर जर सेम असेल तर हे अंतरावरचा खेळ राहत नाही. म्हणजे समजा इथे गेला ए टू बी आणि परत बी टू ए वापस आला, तर अंतर समान आहे दोन्ही कंडिशनमध्ये, तर ह्या कंडिशनमध्ये तुम्ही अंतर न घेता सुद्धा ह्याचं उत्तर सेम काढू शकता. आता कसं बघा, लहानपणापासून तुम्ही काहीतरी फालतू धंदे शिकलेला असेल, चाळीस गुणीला साठ भागीला साठ, चाळीस प्लस साठ शंभर असं काहीतरी असणार, किंवा काहीतरी उलटं सुलटं शिकलेलं असणार, ठीक आहे. आता मला आठवत नाही ते काय फॉर्म्युला आहे, कारण की मी स्वतः विसरून जायचो आणि त्याला काही लॉजिक पण नाही, ठीक आहे. सॉरी, दोन एक्स वाय असं काहीतरी उत्तर असतं, दोन एक्स वाय, दोन गुणीला चाळीस गुणीला साठ भागीला चाळीस गुणीला चाळीस प्लस साठ म्हणजे इथे शंभर येईल, ठीक आहे. मग ते उत्तर बरोबर येणार तुमचं. पण ह्याच्या मागचं लॉजिक काय, आणि आपण त्याला एल सी एम पद्धतीने सोडू शकतो. एल सी एम पद्धत मी सांगतो की तुम्हाला पाच सात टाईपच्या गणितामध्ये सोडवायला भेटते आणि ती एकदम सोपी आहे. इथे बघा, अन मी इथे लिहितो वेग. वेग काय आहे, पहिले जर एखादी गाडी आहे जी एपासनं बीपर्यंत गेली चाळीस किलोमीटर प्रति तासाने, वेग लिहिला मी चाळीस किलोमीटर प्रति तास. बी वेग जो आहे बीपासनं एपर्यंत यायचा तो होता साठ किलोमीटर प्रति तास वेगाने. आपण यांचा काय घ्यायचा, यांचा नेहमी घ्यायचा लसावी. लसावी आता तुम्हाला सांगतो की ह्या लसावी पद्धतीनेच आपण वेगवेगळ्या अंतरामधील तीन चार प्रकारचे गणितं सोडवतो. तसंच टाईम अँड वर्क म्हणजे वेग, काळ, काम, वेग आणि पाणी, नळ व टाकी ह्या चॅप्टरचे पण गणित आपण एल सी एम पद्धतीने सेम सोडवत असतो. ह्याच्यामध्ये कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे. तर ह्याच्यामध्ये लसावी घेतो आपण. लसावी म्हणजे काय, एल सी एम. मग ह्या दोघांचा लसावी किती येतो, एकशे वीस. आपण ही काय घेणार, तर ह्याला मानायचं तुम्ही तुमचं अंतर, की तुम्ही एकशे वीस किलोमीटर अंतर होतं A to B, A to B एकशे वीस किलोमीटर अंतर होतं. मग एकशे वीस किलोमीटर अंतर जर हा ए जो आहे चाळीस किलोमीटर प्रति तासाने गेला, ए जर ए चाळीस किलोमीटर प्रति तासाने एकशे वीस किलोमीटर अंतर गेला तर किती तासात हो किती तासात हा पोहोचून जाईल, तर एकशे वीस भागीला चाळीस म्हणजे किती येणार आहे, ह्याला इथे लागेल तीन तास.
आणि बी जर साठ किलोमीटर प्रति तास वेगाने गेला किंवा येताना साठ किलोमीटर प्रति तास वेगाने किती अंतर गेला, तर एकशे वीस किलोमीटर प्रति अंतर गेला साठ किलोमीटर प्रति तासाने, तर किती वेळ लागणार इथे? तर इथे लागेल दोन तास. किती लागेल? दोन तास. मग सरासरी वेग काय असतो? सरासरी वेग काय असतो? तर सरासरी वेग त्यांनी कापलेलं एकूण अंतर असतं, त्यांनी कापलेलं एकूण अंतर असतं, एकूण अंतर भागीला एकूण वेळ, एकूण त्याला लागलेला पूर्ण जर्नीमधला एकूण वेळ. आता ह्या कंडिशनमध्ये बघा अंतर, एकूण अंतर काय आहे, तर एकशे वीस किलोमीटर गेला आहे. ठीक आहे, या चाळीस किलोमीटर प्रति तासाने एकशे वीस किलोमीटर गेला आणि येताना एकशे वीस किलोमीटर आला, म्हणजे एकूण अंतर किती झालं, तर दोनशे चाळीस किलोमीटर अंतर झालं आहे. आणि एकूण वेळ किती लागला, तर पहिल्या जाताना तीन तास लागला, येताना दोन तास लागला, एकूण लागले पाच तास. तर ह्याचा सरासरी वेग किती येणार आहे, तर ह्याला जर भाग दिला तुम्ही तर अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति ताशी एवढा वेग आहे, ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, आता याला दुसरी पद्धत काय, दुसरी समजा तुम्ही आता तीनशे साठ किलोमीटरला जरी सोडवलं तरी उत्तर सेम येणार आहे. बघा तीनशे साठ किलोमीटर एवढं अंतर पहिल्या कंडिशनमध्ये तो चाळीस किलोमीटर प्रति तासाने गेला, याला किती तास लागणार आहे किलोमीटर प्रति तास, याला किती वेळ लागेल, तर तुम्ही म्हणाल की याला इथे नऊ तास लागेल. प्लस नंतर तीनशे साठ किलोमीटर अंतर परत वापस आला तो किती तासाने, साठ किलोमीटर प्रति तासाने. या कंडिशनमध्ये त्याला किती लागतील, सहा तास, सहा तास. एकूण किती वेळ लागला त्याला, तर एकूण लागला किती, नऊ प्लस सहा पंधरा तास लागले. आणि आपण किती अंतर काढलं आहे टोटल, तर तीनशे साठ जाण्याचं आणि तीनशे साठ येण्याचं म्हणजे सातशे वीस किलोमीटर अंतर पंधरा तासात पार केलेलं आहे. पंधरा चोक साठ, खाली किती उरतील, बारा बारा आठ पंधरा, पंधरा आठी एकशे वीस, म्हणजे अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति ताशी एवढा त्याचा वेग असेल. आणि तुम्ही जो फॉर्म्युला वापरता दोन एक्स वाय भागिला एक्स प्लस वाय याने उत्तर येतं, पण मोस्टली नाईंटी नाईंटी नाही म्हणू शकत, पण साठ ते सत्तर टक्के विद्यार्थी हा फॉर्म्युला विसरून जातात. त्यातला मी पण आहे जो मूर्ख ढ होतो, आणि मी हळूहळू माझी क्षमता वाढवलेली आहे. तुम्ही तुमच्या तुमच्या डोक्यावरती आहे, तुम्हाला फॉर्म्युला रट्टे मारायचे असेल तर तुम्ही रट्टे मारू शकता, नाहीतर एल सी एम पद्धत बेस्ट आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. ह्या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आणि अशी म्हणजे की ह्या व्हिडिओ तुम्ही अनलिमिटेड टाईम बघू शकता, काही लिमिट नाही आहे त्याला. एका महिन्यात तुम्ही माझा पूर्ण कोर्स संपवू शकता. आपण आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.